भाजीचा रस्सा बघा अगदी परफेक्ट झालेला आहे आपला. आणि मी तुम्हाला दाखवते भाजी आपली कशी शिजली ते. आता ही फोड आहे एक बघा, गलगल नाही झालेली आहे, तर अशी गलगल व्हायला नाही पाहिजे ही भाजी. त्या भाजीमधल्या फोडी अशा दिसायला पाहिजे. आणि आपल्या डाळीची डाळिंबी बघा, अख्खी डाळिंबी दिसते. डाळिंबी पण आपली मस्त शिजलेली आहे, पण गलगल नाही झालेली आहे. तर अशा पद्धतीने ही परफेक्ट भाजी शिजवून घ्यायची. एक ऑथेंटिक टेस्ट या भाजीला येते. विदर्भामध्ये गणपतीचं जेवण असू द्या किंवा महालक्ष्मीचं, कोहळ्याच्या भाजीला फार मान आहे. ही भाजी तुम्ही भातावर टाकून खाऊ शकता, पोळीसोबत खाऊ शकता. इकडे ज्वारीच्या पिठाचे फळं केले जातात, तर त्याच्यासोबत पण ही भाजी अगदी अगदी म्हणजे खूप छान लागते. तर या भाजीची विशेषता काय आहे, इथे कुठलेही गरम मसाले वगैरे या भाजीमध्ये अजिबात घालत नाही. पण गणपतीसाठी आणि महालक्ष्मीसाठी केलेली ही भाजी म्हणजे याची चवच काही वेगळी असते. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and salad मध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण विदर्भ स्पेशल कोहळ्याची भाजी तयार करतो आहे. म्हणजे हा जो ऋतू आहे ना पावसाळ्यात, तर पावसाळ्यामध्ये कुठलेही सण असू द्या किंवा उत्सव असू द्या, तर तिथे ही कोहळ्याची भाजी तयार करतात. म्हणजे विशेष तर गणपतीमध्ये आणि महालक्ष्मीमध्ये खास अशी म्हणजे अशी त्याची चव जी आहे ती एकदम डिफरंट चव असते. तर अशी कोहळ्याची भाजी तयार केली जाते आणि तिथे मोठमोठ्या पंक्ती होतात आणि त्या पंक्तीमध्ये ही कोहळ्याची भाजी असते. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. भोपळ्याची भाजी बनवतो आहे तर त्यासाठी हिरव्या पाठीचा भोपळा घेऊन घ्यायचा, बघू शकता. म्हणजे असाच भोपळा त्या भाजीला घ्यायचा, तेव्हाच ती टेस्ट जी आहे त्या भाजीला येते. तर हा भोपळा साडेपाचशे ग्रॅम होता. मी वरची बियाचा जो पोर्शन आहे ते काढून घेतला आणि अशा पद्धतीने याचे काप करून घेतले. एक पाणी याच्यामध्ये टाकलं होतं ते काढून घेतलं, सगळं पाणी थोडा वेळ पाण्यात राहू द्यायचं आणि दुसरं पाणी घालून घेतलेलं. आणि जेव्हा ही गणपती आणि महालक्ष्मी म्हणजे गौरीसाठी ही भाजी केल्या जाते ना, तर तेव्हा हा याची जी साईज असते ना फोडींची, ती डबल किंवा तीन पट साईज असते. आता मी घरी करायची आहे म्हणून असे छोटे छोटे कापून घेतले. आणि ही भिजवलेली चणा डाळ, म्हणजे या वाटीने मी अर्धा वाटी घेतली होती, एक वाटी झालेली. तर दीड ते दोन तास या डाळीला भिजत घालायचं, खूप जास्त वेळ ही डाळ भिजवायची नाही. तर काही जण चणा डाळीचा वापर करतात, काही जण नाही करत. तर ही चणा डाळ जी आहे ते ऑप्शनल आहे. तीन मोठ्या आकाराचे मी कांदे घेतलेले आणि त्या कांद्याला असं छान बारीक कापून घेतलं. कांद्याला छान बारीक कापायचं आणि तिखटवाली एक हिरवी मिरची आहे तिला पण असं बारीक बारीक कट करून घेतलं. दीड इंची आल्याचे तुकडे आहे, पाठीमागची साल काढून छोटे छोटे काप करून घेतले.
आणि पंधरा वीस लसणाच्या पाकळ्या आहे. असे बारीकवाला आहे हा लसूण. भाजीला फोडणी घालून घेऊया. तेल घालून घेऊ. या भाजीमध्ये ना तेलाचा वापर थोडा जास्त करतात, पण मी शक्य असेल तेवढा कमी वापरणार आहे. तर या चमच्याने मी दीड चमचे तेल घेऊन घेतलेलं. एक चमचा मोहरी घालू आणि मोहरीला तडतडू द्यायचं. मोहरी तडतडली की हा कापून घेतलेला कांदा त्याच्यामध्ये टाकून कांदा छान तांबूस होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा भाजायला थोडा वेळ जाणार आहे, तर तेवढ्या वेळात आपण एक कोरडा मसाला भाजून घेऊ. तर इथे मी दोन चमचे धणे घेतलेले. हे सगळं साहित्य पोहे खायच्या चमच्याने घेतलेलं. एक चमचा खसखस, अर्धा चमचा तीळ आणि चार चमचे सुक्या नारळाचा किस आहे. आणि याला आपल्याला छान असं सोनेरी रंगाचं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि मध्ये मध्ये आपला कांदा पण चेक करत जायचा. त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेऊया. जिरं थोडं नंतर टाकलं मी. हलका हलका सुगंध यायला लागला आहे. खोबरं वगैरे गुलाबी रंगाचं झालेलं आहे. आता मी पटकन गॅस बंद करून देते आणि हे दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं. पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यावरती मी हे मिक्सरला याची पावडर तयार करून घेते. तुम्ही बघू शकता आपला कांदा छान सोनेरी रंगाचा परतवून झालेला आहे. बघा, आता त्याच्यामध्ये हे मी छोट्या आकाराचे तीन तमालपत्र घालून घेते आणि बघा अगदी छोटासा कलमीचा तुकडा आहे तो टाकून घेऊया. छान स्वाद येतो भाजीला. त्यानंतर हे अद्रक आणि लसूण थोडीशी जाडसरच वाटून घेतलं मी, खूप बारीक असं फाईन केलं नाही. हे दोन्ही ऑप्शनल आहे, तमालपत्र, कलमी, हिरवी मिरची. कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपण हे परतवून घेऊ. लसणाचा कच्चेपणा निघून गेला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, मिरची पावडर तुम्ही तुमच्या चवीने टाका. अर्धा चमचा काश्मीरी मिरचीचं पावडर घालून घेते, ऑप्शनल आहे, असेल तर टाका. भाजून घेतलेला मसाला होता ना तो संपूर्ण मसाला आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आणि हे परतवून घेऊ. अगदी थोडा वेळ तेलामध्ये होऊ द्यायचं, अर्ध्या मिनिटापेक्षाही कमी, म्हणजे आपल्या तिखटाचा एक कच्चेपणा निघून जायला पाहिजे. भाजीला आता ठसका उठू नये म्हणून थोडंसं पाणी घालून घेते. अर्धा वाटी पाणी आहे. हा मसाला थोडा वेळ या पाण्यामध्ये आपण शिजू देऊ. त्याच्यावर थोडा वेळ झाकण ठेवू, म्हणजे पटकन तेल रिलीज होतं त्या मसाल्यामधून. आणि या मसाल्याला याच्यामध्ये शिजून दोन मिनिट झालेले आहे. बघा तुम्ही तेल वरती आलेलं आहे. बाजूच्या गॅसवरती ना गरम पाणी ठेवलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालू नका, म्हणजे भाजी लवकर शिजते गरम पाण्यामुळे आणि भाजीला छान तेल पण सुटतं. धुवून घेतलेल्या हे बाहेर काढून ठेवल्या होत्या पाण्याच्या, त्या फोडी घालून घेऊ. आणि ही डाळ दोन्ही पण सोबतच घालायचे, म्हणून आपण डाळ भिजून घेतो, कारण भोपळा जो आहे तो पटकन शिजून जातो आणि डाळ शिजायला वेळ लागतो. तर ही डाळ पण आपली अशी डाळफडीच राहायला पाहिजे, त्याच्यामध्ये अशी गलगल व्हायला नको, म्हणून खूप वेळपर्यंत ती भिजत नाही घालायची. मिक्स करून घेऊ आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. मी दीड चमचा टाकून घेतलेला. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती दोन ते तीन मिनिट फक्त आपण त्या मसाल्यामध्ये या फोडींना होऊ देऊ. पाण्याला अशी छान उकळी येऊ द्यायची आणि मग ते पाणी घालायचं.
तर पाणी किती घालायचं भाजीला, तर फोडीच्या वरती थोडंसं पाणी येऊ द्यायचं, इतकं पाणी घालून घ्यायचं. मी दोन ग्लास ठेवलो होतो इथे गरम करायला पाणी. आपण एकदा मिक्स करून घेऊया, कारण प्रत्येक भाजीचा पाण्याचा आपला वेगवेगळा अंदाज असतो. असं तुम्हाला वाटलंच की अरे भाजी थोडी घट्ट झालेली आहे खूप प्रमाणापेक्षा, तर अशा वेळेस परत थोडंसं गरम पाणी ठेवून ते तुम्ही घालू शकता, पण गरम पाणी घालायचं आणि एका वेळेसच खूप जास्त पाणी घालून नाही घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून घेते मी इथे भाजीला संपूर्ण दोन ग्लास पाणी घालून घेतलेलं. तुम्ही बघू शकता भाजीची कन्सिस्टन्सी सध्या अशी आहे, कारण आपल्याला भोपळा शिजायला याला पाणी लागतं आणि मसाले घातलेले आहे, त्याच्यामुळे त्या भाजीला एक थिकनेस येतो. गॅसचा जो पॉवर आहे तो हायवरती करून द्यायचा आणि एक उकळी काढून घेऊ आपण याला झाकण न ठेवता. आणि तुम्ही बघू शकता भाजीला अशी छान मोठी उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करून द्यायची, त्याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि दहा मिनिटांनी आपण ही भाजी आता चेक करूया. तर आता तुम्हाला भाजी इथे फिरवावं लागत नाही किंवा पाहावं लागत नाही, ती मंद आचेवरती शिजते चांगली. आणि बरेच जण ना या भाजीमध्ये चिंचेचा कोळ आणि गूळ पण घालतात, पण भोपळा ऑलरेडी थोडासा स्लाइटली गोड असतो, त्याच्यामुळे मी घातलं नाही. इथे दहा ते बारा मिनिट झालेले आहे, पण भाजी चेक करूया. तर त्याच्यामधली मी एक फोड घेऊन घेते आणि गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने टेस्ट करते. तर तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये चमचा असं टाकला ना तर चमचा तर फोड तर आपली तुटते आहे, पण थोडासा वेळ घेते आहे किंवा पाठीमागची जी साल आहे ना ती कट करायला थोडासा वेळ जातो आहे. म्हणजे ही भाजी आपली अजून एक ते दोन मिनिट आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित शिजल्या जाईल. तर त्याच्यावरती आता मी झाकण ठेवून देते आणि फक्त दोन मिनिट आता ही भाजी होऊ देते. दोन मिनिटानंतर डायरेक्ट गॅस बंद करून द्यायचा. दोन मिनिटानंतर मी गॅस बंद करून दिलेला. तर गॅस बंद करून दिल्यानंतर पाच ते सात मिनिट भाजी अशीच राहू द्यायची गॅसवरती, झाकण उघडायचं नाही. आणि त्याच्यामुळे काय होते की त्याच्यावरती छान तेलाचा तवंग वरती येतो, तसं आपल्या रश्श्याला पण थिकनेस. या भाजीला दहा मिनिट झालेले मी खाली उतरवून घेतलेलं आणि तुम्ही बघा भाजी भाजी मस्त अशी छान लाल चुटूक झालेली आहे. भाजीवरती तर्री बघा किती छान आलेली आहे. असं थोडा वेळ आपण भाजी झाकून ठेवली ना बंद केल्यानंतर तर छान वर असा लाल तवंग येतो. पण आपण तेलाचं प्रमाण फारच कमी घातलेलं आहे. आणि भाजी आपण आता मिक्स करूया. थोडी थंडी झाली की ती आळते. तर तुम्ही बघू शकता हा रस्सा जो आहे तो परफेक्ट झालेला आहे. कोथिंबीर घालूया आणि आपली भाजी इथे अगदी तयार आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.